दोरवाट्याने जायच्या ऐवजी आपण पाचाडच्या खिंडीतनंच परत जायचं ठरवलं तर तिथे एक अत्यंत अद्भुत अशी जागा आहे. रायगडावर 1 लाख लोक गेले तर 10 लोक सुद्धा या ठिकाणी येत नाहीत अशी ती जागा आहे. त्याला वाघबीळ किंवा नाचणटेपाची गुहा असं म्हटलं जातं. आपल्या त्या फोटोमध्ये त्या गुहेची रचना अशी आहे की एका ज्या बाजूने आपण चढून वर जातो त्या बाजूला त्या गुहेला एक तोंड आहे आणि गुहेच्या पलीकडच्या बाजूला 2 तोंड आहे. पाचाड गावातून येत असताना आपल्याला ते दिसतं. ते वाघबिळात आपल्याला जायचंय असं म्हटल्यानंतर त्या अवघड कड्यामध्ये आपण कसे चढणार असं आपल्याला वाटत असतं, पण चढायची वाट मागच्या बाजूने आहे, त्यामुळे ती सोपी वाट आहे. अक्षरशः पाचाडच्या खिंडीतून वाघबिळात पोचायला 2.5 ते 3 मिनिटं पुरतात, कोणीही व्यवस्थित जाऊ शकतं. तर केवळ ती सुंदर आहे, तिथे अप्रतिम वारा सतत वाहत असतो, हे त्याची गंमत नाही आहे. तिथे आदिमानवाचं वसतिस्थान. पुण्यातलं जे डेक्कन कॉलेज आहे तिथे एक संशोधक होते, ते कोकणातल्या अशा प्राचीन गुहांचा शोध घेत होते.
रायगड किल्ला.
ते या वाघबीळ किंवा नाचणटेपाच्या गुहेमध्ये पण आले होते आणि त्यांनी तिथे एक छोटासा खड्डा घेतला ज्याला ट्रायल पीट असं म्हणतात, आणि त्या खड्ड्यामध्ये मातीखाली गाडली गेलेली मायक्रोलिथ्स म्हणजे छोटी लघु अश्म हत्यारं आदिमानवाची ही तिथे सापडली. त्यामुळे आदिमानवाची वस्ती तिथे होती. म्हणजे 50-50 हजार वर्षापूर्वीचा मानव त्या गुहेमध्ये राहत होता. त्यावेळेला रायगडला किल्ल्याचं स्वरूप नसणार कारण तो आदिमानव होता. पण रायगडच्या इतक्या निकट महाराष्ट्राच्या एका प्राचीन मानवी वस्तीचा पुरावा आपल्याला मिळतो. ही गोष्ट खूप महत्वाची. अत्यंत सुंदर जागा आहे. मी तर म्हणतो रायगडावर जाणाऱ्या प्रत्येकाने ती पाहायला पाहिजे, पण फारसे लोक तिथे जात नाहीत. या फोटोमधनं आपल्याला त्याचा स्वरूप.